नमस्कार. आज मी तुम्हाला सांगणार आहे भाग्यरत्नाविषयी. bhagyaratna असं म्हणलं की प्रत्येकालाच त्याविषयी एक प्रकारचं कुतूहल असतं, आकर्षण असतं. आजपर्यंतच्या माझ्या जवळपास पंचवीस वर्षाच्या ज्योतिष क्षेत्रात मला वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच जणांना ही bhagyaratna काय आहेत, कोणती आहेत त्याविषयी एकतर नीट माहिती नसते आणि आपण कोणतं bhagyaratna घातलेलं आहे याच्याविषयी पण बरंच कन्फ्युजन असतं. कारण ज्योतिष क्षेत्रामध्ये आपण जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याकडे येते, जातक येतो, तेव्हा त्याला विचारावं लागतं की तुम्ही याच्या अगोदर पण काही हातामध्ये रत्न घातलेली होती का, म्हणजे त्याचा काय प्रभाव झालेला आहे, हे पण ज्योतिषाला पाहावं लागतं. मग आपण जेव्हा एखाद्याला एखाद्या आलेल्या आपल्याकडे व्यक्तीला विचारतो की तुम्ही कोणतं रत्न हातात घातलं होतं, मग ते सांगतात हो काही लाल रंगाचं एक रत्न होतं. आपण त्याला विचारावं माणिक होतं का, हो बहुतेक माणिकच होतं, पण तरी पण मी एकदा पुन्हा खात्री करून घेण्यासाठी त्याला माणिकचा खडा दाखवते आणि विचारते हेच रत्न तुम्ही घातलं होतं का, पाच वर्ष घातले म्हणतात. म्हणतो नाही नाही हे नाही हे नाही दुसरं होतं. मग लाल रंगाचे दुसरे काही खडे आहेत, जसं गोमेद पण थोडा लालसर असतो, पोवळं लालसर असतं, तर दाखवल्यानंतर मग तो माणूस म्हणतो हा की हे पोवळं घातलं होतं. म्हणजे त्या व्यक्तीला पोवळं आणि माणिक याच्यातला फरक नीटसा कळलेला नसतो आणि त्यामुळे तो सांगताना पण ते चूक करू शकतो. तर त्यामुळे माझ्या डोक्यात विचार आला की असा एखादा व्हिडिओ बनवावा की ज्यामुळे आपल्या सगळ्या येणाऱ्या लोकांना या भाग्यरत्नांची माहिती होईल, कोणतं रत्न आहे, कोणत्या रंगाचं आहे, कोणत्या ग्रहाचं आहे याची माहिती त्यांना होईल. आणि या व्हिडिओतून मी तीच माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण ह्याच्या पुढे जी एक व्हिडिओ क्लिप बघणार आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला वेगवेगळ्या रत्नांविषयी माहिती सांगणार आहे आणि ही नवरत्नांमधली आहेत प्रामुख्यानं आणि त्या नवरत्नांची माहिती आपण घेणार आहोत. म्हणजे जसे वाराचे सात दिवस असतात त्याप्रमाणे ग्रह आहेत, म्हणजे चंद्र आहे, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी आणि रवी म्हणजे सूर्य आणि त्याचबरोबर राहू केतू, या नऊ ग्रहांची रत्न आज आपण बघणार आहोत पहिल्यांदा. तर याच्या पुढच्या क्लिपमध्ये आपण ही रत्न काय आहेत आणि त्यांची थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर आता आपण पाहणार आहोत या नऊ भाग्यरत्नांची माहिती. सगळ्यात पहिला डावीकडे दिसतो आहे आपल्याला हा मोती आहे. मोती हे चंद्रग्रहाचं रत्न आहे. हा मोती आणि याच्यानंतर दिसणार हे पोवळं आहे, मंगळ ग्रहाचं रत्न. ही दोनच रत्न अशी आहेत जी संपूर्ण या नऊ रत्नांमध्ये बायोलॉजिकल ओरिजिनची आहेत, म्हणजेच ती समुद्रातल्या जीवांपासून बनवली जातात.
समुद्रातले जीव कुठले? तर मोती हा ऑयस्टर किंवा मॉलुस्क असे मांसल जीव असतात, ते मोती बनवतात. त्यांच्या जर शरीरामध्ये एखादा खडा म्हणा किंवा परकीय एखादी वस्तू गेली बारीकशी, तर ती त्यांच्या शरीराला टोचू नये म्हणून त्यांच्या स्वतःच्या शरीरातून ते एक प्रकारचा द्रव बाहेर काढतात आणि तो त्या खड्याभोवती, वाळूच्या कणाभोवती असा ते सिक्रेट करत राहतात आणि त्याच्यानंतर हा आपल्याला सुंदर जो मोती दिसतोय चकाकी देणारा तो तयार होतो. आणि त्याच्यानंतरचं जे पोवळं आहे लाल रंगाचं, काही प्रसंगी ते पांढऱ्या रंगाचं सुद्धा आपल्याला मिळतं. तर ते समुद्रामध्ये पॉलिप्स नावाचे जे जीव असतात छोटेसे, त्यांची राहण्याची ही घरं असतात, म्हणजे त्यांच्या राहण्याच्या कॉलनीज आहेत एक प्रकारे. अशा झाडासारख्या दिसतात आपल्याला, काही फिल्म्समध्ये ते बघायला मिळतात. समुद्राच्या खालचं जे विश्व आपण पाहतो तेव्हा हे प्रवाळ आपल्याला दिसतात आणि त्या प्रवाळांना म्हणजेच त्या त्यांची जी घरं असतात त्यांना ते जे काही द्रव्याचं त्यांनी बनवलेलं असतं त्याला घासून आकार देऊन वगैरे मग हे पोवळे बनवले जातात. त्यानंतर आपल्याला दिसतो आहे हा हिरव्या रंगाचा स्टोन, हा आहे पाचू. हे बुधग्रहाचं रत्न आहे. हे काही हि काही प्रसंगी हिरवं दिसतं, कधी तुम्हाला हे मोरपिशी रंगाचं पण मिळू शकतं आणि हे मात्र खाणीमध्ये मिळतं. त्यानंतर आहे आपल्या सगळ्यांचा आवडता पुष्कराज. बहुतेक जण जेव्हा खडा घालायचं ठरवतात तेव्हा बरेच जण त्यांना पुष्कराज घाला असं सांगतात, कारण की भाग्य, समृद्धी, लग्न न जमणं अशा बऱ्याच गोष्टींसाठी लोक पुष्कराज घालतात. त्यानंतर आहे हिरा. चमकदार असा हा हिरा आहे. हा प्रत्येक माणसाला वाटतं की आयुष्यात एकदा ना तरी मी अंगठी हिऱ्याची कमीत कमी घालायलाच पाहिजे, म्हणजे घ्यायला पाहिजे, किंवा एखादा हिऱ्याचा दागिना असं बायकांना वाटत असतं. पण अर्थात हा हिरा खूप महाग असल्यामुळं ते सर्वांना परवडू शकत नाही आणि त्यामुळे काही वेळेला दुधाची तहान ताकावर असं काही जण हिऱ्याच्या ऐवजी अमेरिकन डायमंड असं घालू शकतात. आणि हे पण सुखसमृद्धीसाठीच हिरा हा घातला जातो. आता इकडे बघाल उजवीकडे तर हा आहे नीलम, निळ्या रंगाचं रत्न आहे. आणि बऱ्याच जणांना नीलम घालण्याची भीती वाटते, कारण की काही जणांना वाटतं की हा पटकन जसा भाग्योदय करतो तसा कधी कधी हा आपल्याला त्रास पण देऊ शकतो, त्यामुळे नीलम घालूया की नको घालूया अशी लोकांच्या मनात एक भीती असते. पण तशी काही भीती बाळगण्याचं कारण नाही आहे, कारण की जर तुम्ही सत्यप्रिय असाल, एक ऑनेस्ट पर्सन असाल आणि तुमचे पाय जमिनीवरच असतील तर हा नीलम काही तुम्हाला त्रास देत नाही. जे लोक हवेत असतात त्यांना खाली खेचण्याचं काम मात्र नीलम चांगलं करतो. त्यानंतर आहे हा माणिक. माणिक आहे हे रविग्रहाचं किंवा सूर्याचं रत्न.
आणि हा डाळिंबी रंगाचा किंवा लालसर रंगाचा असा खडा असतो. आता इथे दिसतोय हा डाळिंबी रंगाचा आहे आणि यात काही वेळेला लालसर छटा सुद्धा असते. अगदी इथे डाळिंब पडल्यासारखंच वाटतं आहे. सुंदर खडा दिसतो हा. सोन्यामध्ये याची अंगठी केली असता हा फार सुरेख आपल्याला दृष्टीला सौंदर्याचा अनुभव देतो. त्याच्यानंतर आहे पुढे हा गोमेद. गोमेद हा नवग्रहांपैकी जे पहिले सात आहेत, आपण वारांचे ग्रह म्हणतो, त्यातला नाही आहे. हा राहू आणि केतू हे पुढचे जे दोन दिसतात आहेत, गोमेद आणि लसण्या. तर हा राहूचा खडा आहे हा गोमेद. हा चॉकलेटी दिसतो किंवा मधाच्या रंगाचा असतो. मधल्या बोटात घालतात. लिहिलेलंच आहे मी सगळी बोटं त्याच्यावर तिथे. आणि त्याच्यानंतर आहे हा लसण्या, केतूचा खडा आहे आणि आपण मधल्या बोटामध्ये घालतात. काही वेळेला तो करंगळीतही घालतात. म्हणजे प्रत्येक ज्योतिषांची मतं असतात वेगवेगळी की कोणाचं कुठल्या बोटामध्ये घालायचं. आणि काही वेळेला एखाद्या व्यक्तीची कुंडली बघून सुद्धा ते चेंज होऊ शकतं एखादं बोट. तर हा जो लसण्या आहे हा तुम्ही बघाल तर मांजराच्या डोळ्यासारखा हा आपल्याला दिसतो. त्याच्यामध्ये अशी एखादी रेघ असते फिरणारी, मांजराचा डोळाच हा जसा वाटतो आपल्याला, म्हणूनच त्याला इंग्लिशमध्ये कॅट्स I म्हणतात. तर या सगळ्या रत्नांची आता इंग्लिशमधली नावं पण बघून घेऊया. मोती आहे याला पर्ल म्हणतात, पोवळं आहे याला कॉरल म्हणतात इंग्लिशमध्ये, पाचूला हिरव्या इमराल्ड म्हणतात, पुष्कराजला येल्लो सफायर म्हणतात, हिऱ्याला डायमंड म्हणतात, माहितीच आहे सगळ्यांना, नीलमला ब्ल्यू सफायर म्हणतात, माणिक रुबी, गोमेदला हॅझोनाईट म्हणतात आणि लसण्याला कॅट्स I असं म्हणलं जातं. तर अशी ही नऊ ग्रहांची आणि त्यातल्या नवरत्नांची, खरं बघितलं नवरत्नांची ही माहिती आज आपण जाणून घेतली. तर आता आपण ही नवग्रहांची रत्न जर आपल्याला हातामध्ये परिधान करायची असतील तर आमच्या नक्षत्र ज्योतिषला तुम्ही संपर्क करू शकता. यातलं कुठलंही रत्न तुम्हाला कोणत्याही वेळेला इथे अवेलेबल असतं किंवा तुम्हाला हे पोस्टाने, कुरिअरनं असं पण पाठवता येतं किंवा तुम्ही प्रत्यक्ष येऊन पण खरेदी करू शकता. आमच्याकडे सर्व ग्रहांच्या अंगठ्या पण करून मिळतात आणि सर्व ही रत्न आहेत ही सर्टिफाईड पण करून दिली जातात, म्हणजे लॅब टेस्टिंग करून दिलं जातं त्याचं. आणि ही अत्यंत खात्री खात्रीची रत्न तुम्हाला आमच्याकडे मिळतील. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर त्याच्या कुठलं रत्न घालायचं याचा ज्योतिषाचा सल्ला हवा असेल तर तो पण तुम्हाला माझ्याकडून इथे मिळेल. त्याचबरोबर आमच्याकडे ज्योतिषविषयकसुद्धा तुम्हाला काही सल्ला हवा असेल, म्हणजे लग्न किंवा तुमचं वैवाहिक आयुष्य, शिक्षण, नोकरी, करिअर ह्याच्याविषयीसुद्धा सल्ला तुम्हाला नक्कीच मिळेल.
पण मग आम्ही यातलं कोणतं bhagyaratna घालायचं, कोणतं bhagyaratna घातल्यानंतर माझं भाग्य उजळेल, हा विचार तुम्हाला करायचा असेल तर पुढचा व्हिडिओ मात्र तुम्ही नक्कीच बघायला पाहिजे, कारण त्याच्यामध्ये याविषयीचीच माहिती अगदी विस्तृतपणे सांगितली जाईल. नमस्कार.